मशनरी होत्या सगळ्या, आयुष्याची कमाई होती आमची ती. दागिने, पैसे काहीच नाही राहिलं, सगळं गेलं.
मागील 2 दिवसामध्ये अहिल्यानगर जिल्ह्याला जोरदार पावसानं झोडपलेलं आहे. त्यातल्या त्यात पाथर्डी आणि शेवगाव तालुक्यामध्ये या पावसामुळे मोठं नुकसान झालेलं आहे. आपण सध्या आता करंजी या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी जर बघितलं तर या घरामध्ये पूर्ण चिखल जो आहे तर तो साचल्याचं पाहायला मिळत आहे. संपूर्ण प्रपंच हा या चिखलामध्ये गेल्याचं पाहायला मिळत आहे आणि अतिशय दयनीय अवस्था खरं तर या कुटुंबियांची झाली, कारण संपूर्ण त्यांचे धान्य असेल, घरातील सर्व साहित्य असेल, हे सर्व काही जे आहे तर ते या पुरामध्ये जे आहे तर ते वाहून गेले आणि संपूर्ण घरामध्ये अक्षरशः गाळ असल्याचं एकंदरीत पाहायला मिळतंय. या कुटुंबातले काही सदस्य आहेत, त्यांच्याशी बोलणार आहोत. काल काय परिस्थिती नेमकं, पाणी कधी आलं आणि काय परिस्थिती?
मी 4:45 वाजता उठले आणि नदीत बघितलं, पाणी नव्हतं. घरात गेले आणि गॅसपाशी बसले होते. अचानक पाणी आलं माझ्या खाली, म्हणून मी म्हणलं पाणी कुठून आलं, म्हणून पाहायला आले तर माझ्या मांड्याला पाणी लागलं होतं. मी मालकाला उठिलं, म्हणलं अहो पाणी शिरले घरात. त्यांनी माझ्या हाताला धरलं, म्हणले चल बाहेर जाऊ. बाहेर दार उघडल्या बरोबर आहे ना, आमच्या छातीला पाणी लागलं. आम्ही बळच दोघं जण पाण्यातून बाहेर निघालो तर तसंच वर निघून मग आरडायला लागलो मोठे मोठे. तोवर आमचं सगळं घराला पाणी लागलं होतं, पत्र्याला आणि त्याला सगळ्या वस्तू, भांडे कुंडे, मशिनरी सगळ्या पाण्यात होत्या 12-13 आमच्या. मग आम्ही तसंच बाहेर निघालो आणि वर आरडत गेलो. मग गल्लीतले लोक जागे झाले सगळे. 12वीचे पोराचे पुस्तक, कागदपत्र सगळं वाहून गेलं, काहीच नाही राहिलं.
काय काय नुकसान झालेलं आहे? मशिनरी देखील गेलं, त्यांना अन्नधान्य देखील आपलं सगळं गेलं, कुटुंबातलं सगळं साहित्य तिथून गेलं.
धान्य होतं सगळं, गिरायकाच्या डाळी त्या आलेल्या होत्या. 13-14 मशिनरी होत्या, सगळ्या आयुष्याची कमाई होती आमची ती. दागिने, पैसे काहीच नाही राहिलं, सगळं गेलं.
काय मागणी असेल सरकारकडे?
आता काय सरकारला काय आमची अवस्था बघून काय वाटेल ते करावं सरकारने आता.
एकंदरीत जर बघितलं तर अतिशय भावूक जे आहेत ते घरातील सगळे सदस्य झालेले आहेत आणि आयुष्यभराची संपूर्ण कमाई या पुरामध्ये वाहून गेल्याची भावना त्यांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे सरकारनं तातडीनं अशा कुटुंबियांना मदत देणं गरजेचं बनलं आहे. कॅमेरा पर्सन प्रसादसह सुनील भोंगळे, ABP Majha, Ahilyanagar.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.